विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला.
महाराज काका महाराज छत्रपती महाराज.
पाहता गोवडी खाय त्यांची उष्टावडी, करीती नामाचे चिंतन, घडी कानोबाचे ध्यान. आली द्यावे डाई, आली द्यावे डाई, धावे वळत्या मागे गाई, करीती नामाचे चिंतन, घडी कानोबाचे ध्यान. एके ठाई काला, तुका म्हणे भाविकाला, करीती नामाचे चिंतन, गडी कानोबाचे ध्यान. समचरण सरोजं सांद्रनीलाबुधावं जगननिहित पाणिं मंडनं मंडनानां तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयदवलहासं विठ्ठल चिंतया.
हा पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू हे पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. दुसरे चरणासताचिया, दुसरे चरणासताचिया, त्याच्या कृपादाने त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारू. दुसरे चरण
चला सावलीला चला, चला उठा तिथे, उठा उठा. तरुण पोरांना विनंती आहे, लोकांना बसून घ्या सावलीमध्ये.
त्यांच्या कृपादाने
वाटतलं उठून चला.
पांडुरंगा करू
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. सोपान सासवड त्र्यंबक निवृत्ती, इंद्रायणी माऊली म्हणताती, वराड खांदेशी मुक्ताई नगराला, नमस्कार माझा श्री मुक्ताई माऊलीला. नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सुखा देवा,
निवृत्ती उदारा सोपानदेवा,
सोपान देवा.
निवृत्ती उदारा सोपान देवा.
नमो त्रिभुवन पावनी मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी मुक्ताबाई
नमो त्रिभुवन पावनी मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय चरणी देवाची. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय चरणी देवाची.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावन अध्यत्रय जननी देवाची. नमिला गणपती माऊली शारदा आता गुरुराया दंडवत गुरुराया चरणी मस्तक ठेविला आपुल्या स्तुतीला द्यावी मती मस्तक माझा पायावरी या वार करी संताच्या सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. देवादी देवा जगत्रय जीवा
देवादी देवा जगत्रय जीवा
देवादी देवा जगत्रय जीवा
देवादी देवा जगत्रय जीवा.
परियसी केशवा विनंती माझी
परियसी केशवा विनंती माझी परियसी केशवा विनंती माझी.
माझी वाणी तुझे वर्णी गुण
हे माझी वाणी तुझे वर्णी गुण माझी वाणी तुझे वर्णी गुण
माझी वाणी तुझे वर्णी गुण
ऐसे देई प्रेम काही का
ऐसे देई प्रेम काही का ऐसे देई प्रेम काही का. देवादी देवा जगत्रय जीवा परियसी केशवा विनंती माझी माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम ऐसे देई प्रेम काही करा. पाहता गोवडी पाहता गोवडी खाय त्यांची उष्टावडी करीती नामाचे चिंतन गडी कानोबाचे ध्यान.
विठाला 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 विठाला.
बोला.
पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम.
विठाला विठाला.
पाहता गोवडी खाय त्यांची उष्टावडी, करीती नामाचे चिंतन घडी कानोबाचे ध्यान. अकारण कारण करुणा वरुणालय भगवान पांडुरंग परमात्म्याच्या ज्ञानोबाराय तुकोबाराय वैराग्य राग रसिक श्री संत गोरोबा काका सकल संता मांदी याळी यांच्या असीम अपार अपूर्व कृपेने आपला 3 दिवसीय हा आपला अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्त्यातील माझ्या पूर्व पुण्याईने, माता पित्याच्या पुण्याईने, गावाच्या पुण्याईने आणि तुमच्या आज्ञेने माझ्याकडे आलेली सेवा. विठ्ठल
विठ्ठल
विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
गेली 2 दिवस आपण या ज्ञानदानामध्ये आपण काय करत आहेत, सहभागी झालेलो आहेत. कसे 2 दिवस निघून गेले कळालं देखील नाही. कशा निमित्त कार्यक्रम आहे, काय प्रयोजन, काय निमित्त, हे तुम्हा सगळ्यांना ज्ञात आहेच. भगवान गणेशाच्या जयंतीनिमित्त व मी त्या दिवशी सांगितलं बोलता बोलता, मंदिर बांधलं म्हणजे मंदिर परिपूर्णतेला गेलं असं होत नाही. मग मंदिराची परिपूर्णता केव्हा? देवळाची या कामा कळसू परमगंगेसी सिंधू प्रवेशू. ऐका, देवळाला ज्यावेळेस कळस चढेल त्यावेळेस देवळाला परिपूर्णता येत असते. या न्यायाने तसंच सप्ताह तुम्ही 1 महिन्याचा केला, 2 महिन्याचा केला, 3 दिवसाचा केला, 1.5 दिवसाचा केला, ज्याप्रमाणे मंदिराला कळस चढला रे बाबा चढला, मंदिराची परिपूर्णता, त्याचप्रमाणे काल्याचं कीर्तन झालं रे बाबा झालं, काला झाला की हला असं नाही, काला झाला की सप्त्याची परिपूर्णता होत असते. विठ्ठला
विठाला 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 विठ्ठला विठ्ठला
हो, काला झाला की सप्त्याची परिपूर्णता होत असते. आज आपल्या सुद्धा अखंड हरिनाम सप्त्याचा काला आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पहिली तर गणेश जयंती आहे. दोन पर्व काय तर आपण साधलेले आहेत. कोणता? पहिला गणेश जयंती, दुसरा आपल्या मंदिराला कलश चढला, आणि तिसरा ज्या ज्ञानोबाराय तुकोबारायच्या जीवावर आपण उड्या मारतोय, ज्ञानोबारायच्या तुकोबारायच्या जीवावर फॉर्च्युनर नाही विमानात फिरतोय, त्या तुकोबारायचा आज काय आहे? जन्मदिवस आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
महाराज, माझं भाग्य आहे काला, परत तुकोबारायचा जन्मदिवस, परत मंदिराला कळस चढला. तीन कामं एका विषयावर बोलायचं म्हणलं की थोडं जड जातं. आज तीन तीन विषय आहेत मला, त्याच्यामुळे ह्याला 5 मिनिट पाणी लावतो, त्याला 5 मिनिट पाणी लावतो, त्याला 5 मिनिट आपलं कीर्तन. म्हणजे काय मी काय पाणी लावणारा दिसतोय काय? आता फक्त तुम्ही माझ्याकडून अशी अपेक्षा करू नका, जसं 2 दिवस महाराजांनी सांगितलं, रात्री केशव महाराजांनी सुद्धा सांगितलं, हसायची बिसायची अपेक्षा अपेक्षा माय अजिबात असं काही होणार नाही. तुमचं सगळं मी पूर्ण करतो, तुम्ही असं काहीच मनामध्ये डाऊट ठेवू नका. एकदम मजेत आनंदामध्ये. नोहे हा एकल्याचा खेळ म्हणून मेळ, यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, करावा विचार न लगे चिंता सकळांसी येते.
म्हणून मेळ मेळविला ती भलती नारी नर कोणाची आहे अधिकार.
सगळ्यांना अधिकार आहे, त्याच्यामुळे सगळं मिळेल तुम्हाला. आणि आजचा दिवस म्हणजे ऐका, दररोजच्या कीर्तनाचं थोडं वेगळं असतं, पण आजच्या कीर्तनात तिन्ही प्रकारचे लोक तृप्त असतात. कोण कोण तृप्त असतात सांगतो मी, ऐका, थोडं लक्ष द्या. हे तुम्हाला कोणीच सांगितलं नसेल. बापू माझ्याकडे लक्ष द्या, कोण कोण तृप्त असतं ऐका. आता कोणाच्या मनाला लागेल अथवा नाही लागेल ह्याच्याशी मला काही घेणं देणं नाही, पण या कीर्तनाने कोण कोण तृप्त असतं ऐका. रजगुणी, तमगुणी आणि सत्वगुणी. सत्वगुणी का या कीर्तनाने तृप्त असतो? का तर त्याला कीर्तनच आवडतं म्हणून तो तृप्त असतो. रजगुणी का तृप्त असतो? कान उघडे ठेवून ऐका, माझ्याकडे लक्ष द्या.
रजगुणी का तृप्त असतो? का त्याला कृष्ण परमात्म्याचं चरित्र आवडतं म्हणून तो तृप्त असतो. आणि तमगुणी 3 दिवस झालं काय कट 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 लावली ह्या माणसाने, कमीत कमी ह्या कीर्तनानं तर ही कटकट बंद होईल म्हणून ती तृप्त असतात. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला.
हो, मी बाहेर सांगत असतो बघा, आपल्यातलं काय नाही, मी उस्मानाबाद धाराशिवमधलं काही सांगत नाही, आता मी बाहेरचं सांगतो. थोडी दौंड करली बाउंड्री धरतो थोडी, इकडलं काही सांगत नाही मी. आपले लोक लय ग्रेट आहेत, आपल्या लोकांना नावं ठेवाय तीळ मात्र जागा नाही. अशी ग्रेट अशी माणसं ना भूतो ना भविष्यती बघाय भेटणार नाहीत, इथलं सांगत नाही. सांगत असतो बघा, बाहेर कीर्तनाला जाण्याचा योग यावा, कीर्तनाला गेलं ना गेलं, बैठकीत बसायचा योग यावा, 4-2 टुकार आपले पाटील लोक असतात, टुकार ते बोलता बोलता होतं बोलण्याच्या ओघामध्ये थोडे पैशाचा आपला पैशाचा काय असतो दाब असतो, काय असतो खिशाला पाकिट गरम असतं, बँकेत कोटी धोतराला गाठी असू द्या असा थोडा असतो. मग बैठकीत बसल्यावर ते आम्हाला म्हणतात, महाराज आम्ही फेटा बांधत असतो. फेटा बांधता म्हणतात ते म्हणतात, महाराज आजचं बघा का नाही, आजचं कीर्तन कसं झालं पाहिजे महाराज, महाराज शिष्य महाराज कसं झालं पाहिजे आजचं कीर्तन, महाराज दाबून झालं पाहिजे बघा, ताणून झालं पाहिजे. अरे दाबून आणि ताणून व्हायला काय गारुड्याचा खेळ आहे का तमाशा आहे? हे तर काय ऐकलं पाहिजे, जे देवाला आवडेल ते ऐकलं पाहिजे, जे संताला आवडेल ते ऐकलं पाहिजे, आपल्याला आवडेल ते नाही.
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार,
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार.
नामाचा उच्चार रात्र दिवस, नामाचा उच्चार रात्र दिवस, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
नामाचा उच्चार रात्र दिवस, नामाचा उच्चार रात्र दिवस, गोपी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपीचंद
देवाला जे आवडेल ते ऐकलं पाहिजे. मग देवाला काय आवडतं? आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. देवाला काय आवडतं? नामाचा उच्चार आवडतो. पण आजच्या कीर्तनामध्ये विषय हा ठरलेला असतो. काय विषय ठरलेला असतो? आजच्या कीर्तनामध्ये पाकिट घेतल्याशिवाय घरी जायचं नाही हा विषय ठरलेला. काय विषय ठरलेला असतो? आजच्या कीर्तनात लुगडे घेतल्याशिवाय माय घरी जायचं नाही गय. काय ठरलेलं असतं? मला आता कळतं बरं का, मला मी आपला त्रिकाल नाही आपण माणूस आहे, मला मागचं पुढचं सगळं कळतं. आता यात कुणी कुणी लुगडे न्यायला आल्यात आणि कुणी कुणी कीर्तनाला आल्यात आणि कुणी कुणी पंक्तीला आल्यात, चांगलं कळतं मला. पण इथं सगळ्याच कीर्तनाला आल्यात बरं का. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
उगाच तुमचा मूड फ्रेश व्हावा म्हणून बोलते, कुणी मनाला लागून घेऊ नका, तुमचंच लेकरू आहे. देवाला आवडेल हा विषय ऐकावा. मग आजचा कीर्तनाचा विषय हा ठरलेला असतो. आजच्या कीर्तनाचा काय विषय असतो? आजच्या कीर्तनामध्ये देवाचं नामाचं वर्णन नाही, रूपाचं नाही, मागणी नाही. जी आपण 2 दिवस सेवा केली ना त्याचं प्रसादामध्ये प्रसाद मागायचा देवाकडे. प्रसाद का मागायचं? प्रसादच का मागावा? तर प्रसादे सर्व दुःखानाम हानी रस्योपजायते. प्रसादाने दुःखाचा नाश होतो, म्हणून प्रसाद मागायचा देवाकडे. देवाकडे प्रसाद. म्हणून काल्याच्या कीर्तनाला काय म्हणतात? प्रसादाचं कीर्तन, काल्याचं कीर्तन. म्हणून आजच्या कीर्तनात काय सांगायचं ते ठरलेलं आहे.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
जे कृष्ण परमात्म्याने द्वापार युगात जे चरित्र केलं, कुठलं चरित्र सांगायचं? द्वारकेतलं सांगायचं का मथुरेतलं सांगायचं का? मग नाही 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 नाही, कृष्ण परमात्म्याने जे गोकुळात चरित्र केलं ते चरित्र सांगायचं. कृष्ण परमात्म्याने कोणत्या कोणत्या अवस्थेत चरित्र केलं ते सांगायचं. कोणत्या कोणत्या अवस्थेत चरित्र केलं? तळवे तळहात
तळहात टेकीत,
तळवे तळहात
तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत,
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत,
डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
रंगनाथ तुम्या देखी लागे सई,
रंगनी रंगनाथ तुम्या देखी लागे,
रंगनी रंगनाथ तुम्या देखी लागे सई,
रंगनी रंगनाथ तुम्या देखी लागे.
तळवे तळहात तळवे तळहात हरी टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत,
डाव्या गुडघ्याने
गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत,
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
कृष्ण परमात्म्याने जे गोकुळात चरित्र केलं, कोणत्या कोणत्या अवस्थेत केलं? तळवे तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने रांगत. कृष्ण परमात्म्याने जे चरित्र केले ना, त्या चरित्राचा काय करायचं आपल्याला? उच्चार करायचा आहे. का हो महाराज, कृष्ण परमात्म्याच्या चरित्राचं का निवड आज केली? बाकीचे कृष्ण देवाचे 24 अवतार आहेत, त्यापैकी का निवड नाही केली? देवाचे मुख्य 2 अवतार आहेत, राम आणि कृष्ण, त्याची का निवड केली नाही? देवाचे 10 अवतार आहे, त्याची का निवड केली नाही? ऐका, देवाचे 24 अवतार आहेत, त्यापैकी मुख्य 2 अवतार आहेत, पूर्ण अवतार रामकृष्ण. मग रामाचं चरित्र का नाही काल्याला सांगायचं? तर रामप्रभू हे स्वतंत्र नव्हते, परतंत्र होते. कसं म्हणाल? जे वाल्मिकीने बोलला तेच काय करावं लागलं, तसं वागावं लागलं. बोलीला वाल्मिक तैसेची करीन, वरतोणी दावीन नामा म्हणे. जे वाल्मिक ऋषीने जे लिहिलं त्याप्रमाणे रामप्रभूला वागावं लागलं. पण कृष्ण परमात्म्याचं चरित्र हे असं आहे, असं आहे, कसं आहे? आपल्या पप्प्यासारखं आहे. मग कसं आहे? चार चार वेळा त्यालाच म्हणते माय माझं सोनं, माय माझं सोनं, माय माझं सोनं. काय त्या सोन्याला करावं काय नाही. इथं कीर्तन चालू आहे, इकडं बघायचं किती सोन्यासारखी लेकरं आहेत. काय आपल्या सोन्याला चार चार वेळा हात फिरवलाय. त्यांना कळालं मी कुणाला बोललो, बस झालं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.